हाताने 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 घ्या. आज दुर्गाचा बर्थडे प्रत्येकाला माहितीच आहे, यूट्यूब फॅमिलीला. विषय झाला आहे काय माहिती आहे का? संध्याकाळचे 9:30 वाजल्यात. तिकडं पांडवांनी समधी बर्थडेची तयारी केली, पण मी काय अजून घरनं काही निघलो नाही. म्हणून शेवटी तुम्हाला सांगतो, पूजाने ह्यांनी ताईने कॉल करून करून मी म्हणलं तुला जायचं असलं तुझा प्रियंका म्हणलं पोरीला घेऊन, माझं मी म्हणलं करणार आहे मी स्पेशल बर्थडे तिचा उद्या किंवा परवा दिवशी करेन. तिला एका शब्दात सांगितलं, पण तिने तसंच तिकडं सांगितलं ताईला कॉल करून, आणि ताईने लावलं दाजीला इकडं. आणि गावाकडनं तर तुम्हाला सांगतो पप्पू आलाय माहिती आहे तुम्हाला. मग एक मित्र आलता, तर ते कॅडबरीचा बॉक्स घेऊन आलता. काय आणलं होतं राधू ते?
कॅडबरीचा बॉक्स.
आणि दिला त्याला, म्हणलं बड्डे मी काय करणार नाही, कॅन्सल. मग ते म्हणला जमते म्हणला, म्हणलं परत तुला मी सांगेन. आणि तो गेला, तो देऊन जमते म्हणला, तुमचं दिसा नाही पण काय नियोजन आणि लेट वाटतंय बड्डे. ते राधूपाशी देऊन गेला माझी गाडी घेऊन. तर आता दाजी आल्या तर बघितलं.
काय नाही, तिथं बड्डेचं केलंय नियोजन मस्तपैकी. पांडुताच्या इथं जायचं आता तिकडे बड्डेला.
पांडवने वाटतंय मटण आणलंय, ती चिकन वगैरे केलंय नाही तर हिने भाकरं केल्या त्या 20-30 भाकरं केल्या त्या, इथनं घेणार आहे वाटतं. मग तुम्ही जावा करा बड्डे, मी येतो मागणं.
मागणं असतं काय तेव्हा?
त्यासाठी तुम्हाला सांगतो, आप आल्या तर काय म्हणता?
काय नाही, आपलं गावाकडे राहणार.
हाय का डोक्याला तापच आहे आपाचा. मला त्यांना काय लावलं तुम्ही?
<laughs> गावाकडे चला.
येऊरला राहा, बेगोनात राहा, तिकडं कुठं बी राहा, पण इथं नको राहायला.
इथला विषय वेगळा, तिकडला वेगळा.
ते काय
हे आपले आपण व्यवस्थित
ते नाही, ह्या भाड्या तोड्यामुळे म्हणतोय आपल्या तिकडं स्वस्तात.
तुम्हाला काय करायचं त्याचं? का तुम्हाला कुठलं भरायला लावलं काय तुम्हाला? तुम्ही काय एवढं हाय का इथं बड्डेचा विषय चालू आणि तुमचं तिसरंच काय ते त्याच्या आयला सका माणूस काय म्हणतोय आणि तुमचं काय?
वेगळं.
गावात राहायचं असतं गावाच्या आपल्या इकडं.
हा, तर तुम्हाला सवय अजून छपराने आणि चुनकानेच राहावा की माणूस हे करतो. दाजी तुम्ही घ्या प्रियंकाला गाडी, राधू हे ते जावा तुम्ही.
नाही तर जिंतीत राहावा.
चला सगळेच जाऊ आपण आता.
मी येतो आपा, मी पण इथनं लवकर जाय नाही, तिचं उरका उरके चालू आहे म्हणून मागणं आपा आलं. म्हणलं का अजून ये नाही, आईने लावलेलं दिसतंय या काय आहे ना म्हणून आले ते. नाही झालं का तिचं? झालं का? जातो तिकडं आता. आल्या दाजी म्हणल्यावर आता दाजी पुढं जाऊन जमत नाही. दाजी आल्यात, जातो मी. कसा बड्डे होतोय काय दाखवतो. आता पप्पू पण आला, पप्पू म्हणतो तू गेला तर मी जाणार खाली पण, नाहीतर मी नाही जाणार. जायचं पप्पू? मग जाऊ चल. आणि दोन जोडीदार आले ते त्यांना म्हणलं उद्या या जेवाय जाऊ हॉटेलला. आता मला माझं काय मूड नाही, डोळा दुखतोय म्हणलं माझा.
चला जमते जातो, चाललो मित्रांनो खाल्ल्या घरी. लयपणा कसं आहे तेवढ्या पुरतं असतं, लय हट्टीपणा करून जमत नाही. चला दाजी.
चला.
चला.
या दार बाबा.
हा डुग्या मग मी डोळा दुखतोय म्हणून झोपलो होतो मित्रांनो, काय सांगू तुम्हाला. जातो आता, करते ते बड्डे आता केले नाही पण मी स्पेशल करणार बड्डे अजून एकदा. डुग्या माव.
आपण थांबा की.
त्या पोरीला घेऊन या.
हा हा होतंय की.
प्रियंकाला घेऊन जाऊ, मी येतो मागे. मावचं बघा पहिलं बर्थडे गिफ्ट मित्राने आणून दिले. डुग्या माव खाते बघा, बघितले का? हातात चॉकलेट आहे.
बाबू तुला टिकली लावायची.
फायनली येता येता तुम्हाला सांगतो, दोघे मावसाठी असा टोप घेतलाय लावण्यासाठी. ओके बघा मग असं लावून बघू आपण कसं दिसतोय. आ बारी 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 छोटासा असा. चल तुम्हाला सांगतो, पुन्हा मी घरी आलोय. तुम्हाला काय झालं, ओमचा ड्रेस राहिलाय बघा. हे असलंच आहे समजा हगरं काम. ड्रेस त्याचा घ्यायचा आहे. बघा इथं ड्रेस आहे, कपडे असून पण नसल्यासारखं म्हणजे मग कसं वाटतं. हा ड्रेस आहे त्याचा असं आकच घेतो, काय असेल ते असेल. ह्यात ते कपडे दिले ते ओम पळायला. आता कपडे दिले का समजे? काय झालं
काय?
समजे शांत शांत बसलाय.
कोणच नाही जागेवर.
हा आता आलोय की.
कोणच नाही जागेवर, सगळी
अहो ते काय पेमेंट
नाही बोलला.
हा का
चालेल, देईल उद्या
बरं आहे का पिवड्याला?
हो.
अशी तयारी केली. ए प्रियंका, त्या पोराला कपडे घाल, कपडे आणले.
ए बाबू इकडे.
मित्रांनो बड्डेची तयारी इकडं अशी केलेली पांडूने, दाखवतो तुम्हाला. त्याचा हॅपी बर्थडे याचा. ए बर्थडे पडलं खाली, ओके तर खाली पडलं. तर ताई ओवळून घेते, इकडं पूजा पण आहे. इकडं ओवळून घेते ते. तर इकडं पूजा ओवळून घेते.
घाबरती या फुग फोडल्यावर.
पोरं लागली बर्थडे काढून फोडाय.
ए फोडला का कृष्णा?
मी काढला ते.
इकडं सुटी आहे, तिकडं ताई प्रियंका आहे. ववळा. तर इकडं आहे बड्डेची तयारी, ओवळून घेत्यात प्रियंका, पूजा आहे, ताई सारी. बघितलं का? तर साऊंड लावलाय, गाणं चालू आहे. फक्त फॅमिलीच आहे. झालं ओवळून. Happy birthday to you.
थांबा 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 थांबा.
Happy happy happy.
आपण
पण तुला टेन्शन मध्ये होईल लग्नाला नको टेन्शन तुझी पोरं होत्या. नाही ह्याला केक द्या कुकुला.
हे कुठं लावलंय? तर अशा प्रकारे सेलिब्रेशन झालेलं आहे. तर आता मस्तपैकी असा रेड कलरचा आईस केक आणलेला आहे. तर फक्त ऑल फॅमिली आहे आपली. बघितला. ओमा, चला फोटो काढू आता आपण, हा? थोडे झाला आणि फायनली आता इकडं स्वयंपाकाचं काय नियोजन केलंय. इकडं तिकडं घरनं भाकरी करून आणल्या बाजरीच्या समध्या आणि इकडं चिकन आहे, इथं मटन आहे. तर इकडं ताई ताट करते.
तरी म्हणलं कुठं दिवस उगवलाय, सकाळपासून पोरगी सागर करतोय काय.
ठीक आहे. तर ताट करून जेवण करून घेतोय बा. बराच टायमिंग झाला, आता वाजलेले आहेत 11:30. काय सुद्धा अडचण नाही. चला जेवण करू, चला. Birthday girl.
Bye bye म्हण, बाय बाय कर, असं बाय बाय कर.
झोपेला आले न त्यांनी झोप आणली चांगली.
हा, एक झोप आणली.
डोळं झाली.